Nagpur मधल्या बँकेला मराठीचं वावडं दिसतंय. मराठी कागदपत्र स्वीकारण्यास बँकेनं नकार दिलाय. मराठी एफ आय आर असल्यानं बँकेनं अर्ज स्वीकारला नाहीये. हिंदी किंवा इंग्रजीमध्येच कागदपत्र देण्याचा आग्रह बँकेकडून करण्यात आलाय. मराठी भाषेचा मुद्दा तापलेला असताना तिकडे Nagpurमध्ये अशा प्रकारे एक संतापजनक घटना घडली आहे. मराठी कागदपत्र असल्यानं बँकेनं नुकसान भरपाईसाठीचा हा अर्ज स्वीकारला नसल्याची माहिती कळतेय. बँकेनं या संबंधित कुटुंबाला हिंदी किंवा इंग्रजीमध्ये कागदपत्र देण्याचा आग्रह केल्याचं कळतंय आणि हा धक्कादायक अनुभव Nagpurमधल्या बोपचे कुटुंबाला आलाय. घरातल्या कमावत्या तरुणाच्या मृत्यूनंतर नुकसान भरपाई मिळवण्यासाठी धडपडणाऱ्या त्याच्या गरीब कुटुंबाची भाषेपायी अशा प्रकारे अडवणूक केल्याची घटना Nagpurमध्ये घडली आहे. तेव्हा या कुटुंबियांशी बातचीत केली आहे, काय त्यांचा हा सगळा कटू अनुभव होता जाणून घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
नागपुरातील बोपचे कुटुंबावर खरं तर मोठा असा दुःखाचा डोंगर कोसळला. योगेश बोपचे यांचा अपघाती मृत्यू झाला आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा जे कार्ड होतं, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, त्याच्यावरचा जो इन्शुरन्स होता त्याच्याकरता त्यांच्या कुटुंबियांकडून बँकेकडे अप्रोच करण्यात आला होता. पण केवळ मराठीमध्ये त्यांची एफ आय आर नसल्याचा मुद्दा घेत बँकेने त्यांचा अर्ज स्वीकारण्यास नकार दिलेला आहे. योगेशजींची पत्नी, खरं तर मोठा आघात आपल्यावर आणि त्यानंतर तुम्ही बँकेत अर्ज केला, काय तुम्हाला बँकेकडून उत्तर मिळालं?
त्यांनी हेच उत्तर दिलं की आम्हाला मराठी समजत नाही म्हणे, तुम्ही म्हणे वकीलला पकडून त्याला म्हणे इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून आणा म्हणे, तेव्हाच तुमचा अर्ज आम्ही स्वीकारू म्हणे. त्यांना आम्ही म्हटलं सुद्धा की महाराष्ट्रामध्ये आहे, मराठी नाही चालणार तर का इंग्लिश भाषा चालणार का? मराठीमध्ये आहे, पोलिसांनी दिलेली कॉपी आहे, तुम्ही कसे स्वीकार करत नाही आहे? तर त्यांनी म्हटलं नाही, इथे बँकेत चालणारच नाही म्हणे.
नियम असा आहे की कोणत्याही ऑफिसमध्ये गेल्यावर तो अर्ज चुकीचा राहो, सही राहो, काही राहो, अर्ज तर घ्यायला पाहिजे त्यांनी पहिले.
सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्रात राहून मराठीलाच नाकारणं, मराठीत एफ आय आर असता सरकारी विभागाचा एफ आय आर आणि तो स्वीकार न करणं,
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे हा. म्हणजे जर आम्ही इथं शाळेत शिकतो सगळे, म्हणजे आणि गोरगरीब तर काही खूप मोठे इंजिनियर हे नाही आहे, तर सगळे मराठीतच शिकलेले आहे आणि सगळ्या त्यांना इन्स्ट्रक्शन ट्राय लँग्वेज फॉर्म्युला आता सुरू आहे. मराठीत तर प्रॉब्लेम काय, त्यांना जे नंतर करायचं ते करे, परंतु मराठीत नकार देणे हाच एक मोठा ऑब्जेक्शन आहे.
काय मागणी आहे आपली आता मराठी म्हणून? हा मराठीतच तुम्ही अर्ज देणार पुढे कंटिन्यू?
हा, जे मराठी आहे तेच देऊ ना, आम्हाला इंग्लिश समजायला पण पाहिजे ना. मराठी समजते म्हणून त्यांनी मराठीतच हे केलं आहे ना.
झी मीडियासाठी अमर काणे, Nagpur.
तर Nagpurमधली खरं तर ही एक दुर्दैवी बाब म्हणावी लागेल. मराठी भाषा Nagpurमधल्या एका बँकेनं कशी नाकारली आहे त्याचं हे सगळं उदाहरण पुढे येतंय. बोपचे कुटुंबाला न्याय मिळवताना अशा प्रकारे किती मोठा त्रास सहन करावा लागलेला आहे. खरं तर Nagpur काही महाराष्ट्राचा भाग नाही का असा प्रश्न त्यानिमित्तानं आता उपस्थित होईल. घरातल्या कमवत्या तरुणाच्या मृत्यूनंतर नुकसान भरपाई मिळवण्यासाठी त्याचं कुटुंबीय धडपडतंय आणि अशा या गरीब कुटुंबाची केवळ भाषेपायी अडवणूक केल्याची घटना घडली आहे.
अर्थातच या संदर्भात आता हे प्रश्न उपस्थित होत असताना लोकप्रतिनिधी नेमकी याची काही दखल घेणार का, या बँकेला समज दिली जाणार का, हे पाहायचं आहे. Nagpur च्या बोपचे कुटुंबियांची अशा प्रकारे अडचण केली आहे आणि खरं तर भाषेपायी अशी सगळी संतापजनक घटना घडलेली आहे.
Zee चोवीस तास.